वीस एकवीस दिवसांपूर्वी एक घटना घडली. लहान मुलींवरती अतिशय दुर्दैवी असा अत्याचार घडला. ते ठिकाण म्हणजे बदलापूर. त्यातील मुख्य आरोपी तो म्हणजे अक्षय शिंदे. आणि त्यानंतर काल जेव्हा एक एन्काउंटर झालं तो सुद्धा अक्षय शिंदे. एन्काउंटर झाल्याच्या नंतर ज्यांचं फार मोठ्या प्रमाणात अभिनंदन झालं ते मुंबई पोलीस. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं ज्यांनी आरोप केले मग ते सुषमा अंधारे असतील किंवा जयंतराव पाटील असतील, काय आहे संपूर्ण प्रकरण, किती खरं किती खोटं, किती योग्य आणि किती अयोग्य याचंच एक परखड विश्लेषण करण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी <clears throat> हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. <clears throat> वीस एकवीस दिवसापूर्वी अतिशय दुर्दैवी असा अत्याचार लहान मुलींवरती घडला आणि जो शाळेच्या परिसरामध्ये घडला, शाळेमध्ये घडला, हे अतिशय दुर्दैवी प्रकरण जेव्हा बाहेर आलं, समोर आलं, तेव्हा संपूर्ण देशामध्ये याची चर्चा झाली, आरोप झाले, प्रत्यारोप झाले, आरोपी पकडला गेला, आरोपीवरती फार मोठी शिक्षा व्हावी किंवा त्याच्यावरती <clears throat> गुन्हे दाखल व्हावेत, त्याचबरोबर शालेय प्रशासनावरती सुद्धा गुन्हे दाखल व्हावेत यासाठी फार मोठं आंदोलन झालं. बदबा जे बदलापूर रेल्वे स्टेशनवरती लाखोंचा जमाव त्या ठिकाणी जमला, <clears throat> दिवसभर ते आंदोलन चाललं आणि त्यानंतर मग खऱ्या अर्थाने त्या व्यक्तीला पकडलं गेलं. त्या व्यक्तीला पकडल्यानंतर त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले. हा संपूर्ण प्रकार तुम्हाला माहीत आहे, मी त्याविषयी जास्त बोलणार नाही. <clears throat> त्याचबरोबर काल ज्या पद्धतीनं त्या अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालं, त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप झाले, हाही प्रकार आपल्याला सर्वांना माहीत आहे. मी त्या पलीकडचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहे. एन्काउंटर झाल्याच्या नंतर <clears throat> खऱ्या अर्थाने मुंबई पोलिसांवरती अभिनंदनाचा अक्षरशः वर्षाव झाला की मुंबई पोलिसांनी अतिशय योग्य कारवाई केलेली आहे, अशा पद्धतीनं योग्य एन्काउंटर केलेलं आहे, अशा पद्धतीनं विश्लेषण करण्यात आलं. दोन नव्हे, चार नव्हे, हजारो नव्हे, लाखो अशा पद्धतीच्या पोस्ट समाज माध्यमामध्ये पडल्या आल्या आणि मुंबई पोलिसांचं कौतुक करण्यात आलं, अभिनंदन करण्यात आलं. मुंबई पोलिसांचंच कौतुक कर करण्यात आलं असंच नव्हे तर या राज्याचे <clears throat> जे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदे यांचं सुद्धा अभिनंदन करण्यात आलं. आणि एकनाथराव शिंदेंनी अतिशय उत्कृष्ट निर्णय घेतला किंवा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे प्रकरण हँडल केलं, एका आरोपीचा एन्काउंटर केला जो <clears throat> अत्याचारामध्ये गुंतलेला होता, रेपमध्ये गुंतलेला होता, अशा पद्धतीच्या आरोपीचं अशा पद्धतीनं एन्काउंटर करणं ही चांगली गोष्ट आहे, योग्य गोष्ट आहे. ही योग्य अयोग्य याचं विश्लेषण आपण पुढे बघूया. मात्र एकनाथराव शिंदे यांचं सुद्धा फार जास्त प्रमाणात अभिनंदन करण्यात आलं. अर्थात ते अभिनंदन करावं न करावं हा जास्त त्याचा प्रश्न आहे, ते पूर्ण स्वातंत्र्य या लोकांना आहे. <clears throat> अजून एका व्यक्तीचं फार जास्त अभिनंदन करण्यात आलं, ते म्हणजे या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांचंही फार मोठं अभिनंदनाच्या पोस्ट ग्रुपवरती पडलेल्या होत्या, त्याचबरोबर समाज माध्यमामध्ये पडलेल्या होत्या आणि देवेंद्र फडणवीस यांचं नामकरण देवा भाऊ अशा पद्धतीनं सुद्धा करण्यात आलं आणि अभिनंदन देवा भाऊ अशा पद्धतीच्या सुद्धा अनेक पोस्ट पडलेल्या होत्या. जे देवेंद्र फडणवीस <clears throat> या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा काही बाईट्स माध्यमाला दिलेल्या होत्या आणि जी गोष्ट घडली घडलेली होती त्याचं कुठेतरी आपण सपोर्ट करतो अशाच पद्धतीचं ते वक्तव्य समोर आलेलं होतं आणि शेवटी मग आम्ही याचा सगळ्याचा तपास करू अशा पद्धतीनं सुद्धा ते बोललेले होते. अजून एका व्यक्तीचं अभिनंदन केलं गेलेलं होतं जे होते राज ठाकरे. राज ठाकरेने ज्या पद्धतीने राजकीय लोकांच्या भेटी घेतल्या आणि त्या भेटीमध्ये याच एन्काउंटरची चर्चा झालेली असावी अशा पद्धतीच्या पोस्ट पोस्टसुद्धा समाज माध्यमामध्ये पडलेल्या होत्या आणि राज ठाकरेंचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात आलं होतं, अभिनंदन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर <clears throat> विरोधकांबद्दल बोलूया. विरोधक ज्या पद्धतीने सुषमा अंधारे असतील, जयंतराव पाटील असतील, विजय वडेट्टीवार असतील, यांचा सगळ्यांचा एक सूर होता की जो आरोपी होता त्याच्या हाताला बेड्या होत्या, बेड्या ठोकलेल्या होत्या, त्याचे हात बांधलेले होते. अशा पद्धतीनं जर असेल तर मग त्याने पोलिसांची रिव्हॉल्वर किंवा पिस्तूल कशा पद्धतीने घेतली, का घेतली, कशामुळे घेतली, तो घेऊ शकत नाही अशा पद्धतीचं विश्लेषण ह्या विरोधकांनी केलेलं होतं. आणि अक्षय शिंदे त्यांची पिस्तूल घेऊ शकत नाही, जरी घेतली तरी ती चालवायची कशी हे अक्षय शिंदेला माहीत असण्याचं कारण नाही. आणि त्याच्या पलीकडे अजून एक ज एक होतं की अक्षय शिंदेने जो गोळीबार केला तो पायावरती केला. त्यानं जर ठरवलंच असतं आणि तो जर एवढा शार्प शूटर होता, एवढा प्रशिक्षित होता, तर तो पोलिसांच्या डोक्यावरती किंवा छातीवरतीही गोळ्या चालवू शकला असता. मात्र त्याने पायावरती गोळ्या चालवल्या, मग त्याने फक्त पायावरतीच चालवल्या आणि पोलिसांनी थेट त्याच्या डोक्यावरती गोळीबार केला. हे असं कसं अशा पद्धतीचे सुद्धा काही प्रश्न उपस्थित केले गेले. सुषमा अंधारेंनी सुद्धा फार मोठे आरोप केले आणि या प्रकरणाची चौकशी करण्याचा <clears throat> सल्ला त्यांनी सरकारला दिला. त्याचबरोबर अशा पद्धतीने हा जो गोळीबार होतो हा दुर्दैवी आहे, अशा पद्धतीने होऊ नये अशा पद्धतीचं विश्लेषण सुद्धा अनेकांनी केलेलं होतं, केलेलं आहे, हे आपण बघितलं. मित्र हो, काही दिवसांपूर्वी किंवा एक दोन वर्षापूर्वी दक्षिण भारतामध्ये अशाच पद्धतीनं एका महिलेवरती अत्याचार झालेला होता. त्यातले जे आरोपी होते तीन आरोपींना पकडलं गेलं होतं आणि आरोपींना पकडल्याच्या नंतर त्यांना सुद्धा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करताना पहाटेच्या वेळी <clears throat> हे आरोपी पळून जात आहेत असा बनाव करून त्यांचं सुद्धा एन्काउंटर करण्यात आलेलं होतं. संपूर्ण देशभर पोलिसांचं कौतुक करण्यात आलेलं होतं आणि पोलिसांनी केलं ते योग्य केलेलं आहे अशा पद्धतीचं विश्लेषण सुद्धा केलेलं होतं, केलेलं आहे. त्यानंतर अजून एक घटना होती. <clears throat> उत्तर प्रदेशातील कुठला तरी एक कुख्यात गुंड हा महाराष्ट्रामध्ये आलेला होता, लपून बसलेला होता. त्याला महाराष्ट्रामध्ये पकडलं गेलं. महाराष्ट्रातून पकडून हा जो आरोपी होता किंवा हा कुख्यात गुंड होता याला उत्तर प्रदेशामध्ये घेऊन जाताना <clears throat> मध्यंतरी तो काहीतरी पळून जायला लागला अशा पद्धतीचा बनाव रचला गेला आणि त्याचं सुद्धा एन्काउंटर केलं गेलं. अशा पद्धतीच्या बऱ्याचशा घटना देशामध्ये घडत आहेत आणि अशा पद्धतीची घटना घडल्यानंतर देशामधून एक सूर येत आहे की पोलिसांनी केलं ते योग्य केलेलं आहे, पोलिसांनी जे एन्काउंटर केलं ते योग्य केलेलं आहे. जी न्यायव्यवस्था न्याय देऊ शकत नाही मात्र पोलीस अशा पद्धतीने न्याय देत आहेत. <clears throat> अशा पद्धतीनं सुद्धा विश्लेषण करण्याची प्रवृत्ती सध्या वाढलेली आहे. ही कितपत योग्य आणि कितपत अयोग्य हे मी अगदी थोडक्यामध्ये आणि काही मिनिटामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अक्षय शिंदे गुन्हेगार होता का? हो, शं हे मी खरं म्हणजे क्लिअर करू इच्छितो की अक्षय शिंदे हा गुन्हेगार होता का, तर तो गुन्हेगार असणारच आहेच, होताच. अक्षय शिंदेला अशा पद्धतीने देहदंडाची शिक्षा द्यायला हवी होती का? शंभर टक्के द्यायला हवी होती. अक्षय शिंदेला अगदी फाशीची सुद्धा शिक्षा द्यायला हवी होती, याच्याबद्दल दुमत नसण्याचं कारण नाही. ज्यांच्यावरती अत्याचार झाला, ज्या लहान बालकांवरती अत्याचार झाला त्यांच्या <clears throat> सोबत संपूर्ण राज्य आहे, संपूर्ण देश आहे, त्यांच्या विरोधात असण्याचं कुठलंही कारण नाही. अक्षय शिंदेचा सपोर्ट करण्याचंही कुठलंही कारण नाही किंवा अक्षय शिंदेची आई ज्या पद्धतीने बोलत आहे, त्याचे वडील ज्या पद्धतीने बोलत आहेत त्यांचाही सपोर्ट करण्याचा कुठलाही प्रकार नाही, असणार नाही, असू शकत नाही. अक्षय शिंदेला त्याची जी शिक्षा आहे ती कठोरातली कठोर शिक्षा व्हायलाच हवी होती. त्यामध्ये अगदी त्याचा जीवही घ्यायला हवा होता का, तर हो, त्याच्याबद्दलही दुमत असण्याचं कारण नाही. मात्र ज्या पद्धतीनं हे प्रकरण पुढे गेलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं त्याचं एन्काउंटर केलेलं आहे, ज्या पद्धतीने त्याचा जीव घेतलेला आहे तो योग्य आहे का? जर तो योग्य असेल आणि तुम्ही सर्वजण जर योग्य म्हणत असाल तर मग या देशात जी न्यायालयं आहेत ती नेमकी कशासाठी आहेत? जी न्यायव्यवस्था उभी केलेली आहे, न्याय यंत्रणा जी या देशामध्ये, राज्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये उभी केलेली आहे ती नेमकी कशासाठी आहे? जे दिल्लीला सर्वोच्च न्यायालय आहे, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, ते नेमकं कशासाठी बांधलेलं आहे? त्या ठिकाणी जी जजेस आहेत किंवा न्यायाधीश आहेत त्यांना जी लाखो रुपयांचं पॅकेज देऊन किंवा पगार देऊन त्यांची जी नेमणूक केलेली आहे ती लोकं नेमकी कशासाठी आहेत? किंवा प्रत्येक राज्यामध्ये जी हायकोर्ट्स आहेत किंवा त्याची काही खंडपीठं आहेत त्यामध्ये हजारो लाखोंच्या संख्येने न्यायाधीश आहेत, जजेस आहेत, ही संपूर्ण यंत्रणा आहे ही नेमकी मग कशासाठी आहे? अशा पद्धतीनं जर एन्काउंटर होणार असतील आणि लोकांना जर त्यांचा आरोप आहे आणि हे जर आता आरोप आहे हे उघड आहे, सगळ्यांना लक्षात आलेलं आहे म्हणून त्याला उडून टाका, त्याचं एन्काउंटर करा, तर मग ही जी यंत्रणा उभी केलेली आहे ही नेमकी कोणासाठी आहे, कशासाठी आहे? दुसरं असं की या देशात सगळ्यात मोठी शिक्षा किंवा सं सगळ्यात गंभीर शिक्षा कुठली, तर ती आहे फाशीची शिक्षा, जी काही आतंकवाद्यांना दिली गेलेली होती आणि त्यानंतर आतंकवाद्याच्या आतंकाच्या काही घटना किंवा बॉम्बस्फोटच्या काही घटना अतिशय कमी झालेल्या आहेत, हे सुद्धा आपल्याला नाकारून चालणार नाही. मात्र ते प्रकरण अशा पद्धतीनं एन्काउंटर करून आपण केलेलं नव्हतं हे सुद्धा आपण लक्षात आणायला हवं.
फार संयम ठेवून आणि अनेक वर्षाचा लढा देऊन <clears throat> काही आतंकवाद्यांना फाशीची शिक्षा दिल्यानंतर याचं गांभीर्य समाजामध्ये पसरलं आणि विशेषतः त्यानंतर आतंकवादाच्या घटना कमी झालेल्या सुद्धा आपण बघितलेल्या आहेत. आणि मग अशा पद्धतीनं देशातील सगळ्यातील सगळ्यात गंभीर शिक्षा कुठली तर ती फाशीची शिक्षा. ती जर या अक्षय शिंदेला जर दिली असती तर कोणाचंही दुमत असण्याचं कारण नव्हतं किंवा त्याला कुणीही विरोध करण्याचं कारण नव्हतं. मात्र जी प्रोसेस आहे, जी पद्धत आहे आणि जी न्यायव्यवस्था आहे त्यावरती विश्वास ठेवून पुढे जायला हवं होतं का, तर हो, शंभर टक्के जायला हवं होतं. आणि पुढे जाऊन न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा कशा पद्धतीनं होईल या दृष्टीने विचार करायला हवा होता आणि त्या पद्धतीनं जर त्याला फाशीची शिक्षा झाली असती तर कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. मी पुन्हा पुन्हा एक मुद्दा क्लिअर करत आहे की अक्षय शिंदेची बाजू घेण्याचा कुठलाही प्रकार नाही, असणार नाही. अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा सुद्धा व्हायलाच हवी होती. मात्र ज्या पद्धतीने त्याचं एन्काउंटर झालेलं आहे त्यावरती अनेक प्रश्नचिन्ह पडलेले आहेत, पोलीस प्रशासनावरती पडलेले आहेत, सरकारवरती पडलेले आहेत आणि मग राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्यावरती सुद्धा अशा पद्धतीने प्रश्नचिन्ह पडलेलं आहे. <clears throat> दुसरं असतं की न्यायव्यवस्था कशासाठी आहे हे तर विचारून झालेलंच आहे. मात्र या राज्यामध्ये एक तपास यंत्रणा सुद्धा आहे. मग वेगवेगळ्या यंत्रणा उपलब्ध आहेत, त्या देशात आहेत, राज्यात आहेत. या सर्व यंत्रणा नेमक्या कशासाठी आहेत? जर तुम्ही अशा पद्धतीनं एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर कुठल्या तरी एखाद्या आरोपीचं एन्काउंटर करणार असणार असाल आणि अशा पद्धतीनं शिफ्ट करताना कुठेतरी काहीतरी प्रकार झाला, मग आरोपीने आमच्यावरती बंदूक उगारली, नंतर स्वसंरक्षणासाठी आम्ही त्यांच्यावरती गोळीबार केला आणि त्याला ठार केलं, मारलं, अशा पद्धतीचे एन्काउंटरच्या घटना एक नव्हे दोन नव्हे बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत, घडताना दिसत आहेत. त्याची लोकप्रियता वाढताना दिसत आहे. लोक त्याच्यासाठी सपोर्ट करत आहेत, लोक त्यांचं अभिनंदन करत आहेत, जी लोक एन्काउंटर करत आहेत त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ही गोष्ट जर तुम्ही खरी मानायला लागला तर मग तपास यंत्रणा नेमकी कशासाठी आहे, पोलीस प्रशासन नेमकं कशासाठी आहे, पोलीस प्रशासनाला खरोखर अशा पद्धतीनं अधिकार आहेत का? आणि पोलीस पोलीस प्रशासनाला जर मग अशा पद्धतीनं अधिकार जर असतील तर मग त्यांच्यावरती जी लोकं काम करतात, जे न्यायालय काम करतात, मग ती नेमकी कशासाठी आहेत? मग ह्या सगळ्या न्यायालयांना बरखास्त करून हे सगळं प्रकरण पोलिसांच्या हातात द्यायचं आहे काय? किंवा या देशामध्ये जे संविधान संपूर्ण जगामध्ये सर्व उत्कृष्ट संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलं, ते संविधानानुसार जायला हवं होतं. आणि अशा पद्धतीनं जर पोलीस प्रशासन जर कुठला कायदा हातात घेणार असतील आणि स्वतःच एन्काउंटर करणार असतील तर मग या देशातील सर्वोत्कृष्ट संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, त्या संविधानाचं नेमकं काय करायचं आहे, किंवा हे संविधान नेमकं मग कशासाठी ठेवलेलं आहे, किंवा संविधानातील कायद्यांचं नेमकं काय करायचं आहे? जर पोलीस प्रशासन अशा पद्धतीनं स्वतः जर एन्काउंटर करायला लागले तर एक जंगल राज या देशात येऊ शकतं का, या राज्यात येऊ शकतं का? अर्थात कुठल्या तरी एक दोन घटनांमुळे हे येणार नाही याची कल्पना मलाही आहे, परंतु <clears throat> काळ सोकावू शकतो, तो सोकावताना दिसत सुद्धा आहे, कारण गेल्या दोन तीन वर्षामध्ये अशा बऱ्याचशा घटना समोर आलेल्या आहेत. कुठला तरी एखादा गंभीर गुन्हा घडतो आणि गंभीर गुन्ह्याला शिक्षा आता होणार, परंतु त्याला वेळ लागणार आहे. तिथपर्यंत संयम ठेवण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये नाही का? आपण संयम ठेवणार नाही का? आणि संयम न ठेवता जागच्या जागी काही आरोपींना आपण अशा पद्धतीनं जर एन्काउंटर करणार असू तर भविष्यामध्ये अशा हजारो शेकडो घटना जर घडल्या आणि त्यामध्ये काही नि निष्पाप लोकांचा जर जीव गेला तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? तेव्हा आपण वेळीच सावध व्हायला नको का? असे एक ना दोन अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. दुसरं असं की पोलीस प्रशासन <clears throat> किंवा गृह विभाग याचीही काही जबाबदारी आहे का? किंवा गृह विभागाने काहीतरी एक वेगळं मार्गदर्शन करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे का? कारण गृह विभाग आणि त्याचे जे प्रमुख असतात <clears throat> गृहमंत्री, आत्ता देवेंद्रजी फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी तर अशा पद्धतीचं काही नियोजन केलेलं नसेल का? अर्थात ते केलं असेल असं अजिबात मी म्हणणार नाही. मात्र असे काही अधिकारी जर असं काही नियोजन करत असतील आणि जर ते एन्काउंटर करत असतील तर याला तुम्ही सपोर्ट करणार आहात का? गृह विभाग मग नेमका कशासाठी आहे? ही सगळ्या ज्या यंत्रणा आपण उभ्या केलेल्या आहेत आणि आपला देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण त्याच्यावरती कोट्यावधी रुपये खर्च करत आहोत. <clears throat> या सर्व लोकांना लाख लाख दोन दोन लाख रुपये पगार आहे, तो सगळा आपण कशासाठी देत आहोत? इतका मोठा खर्च आपण कशासाठी करत आहोत? ज्या पोलीस स्टेशनच्या इमारती असतील किंवा ज्या आस्थापना असतील ज्या उभ्या केलेल्या आहेत, एवढी मोठी यंत्रणा आपण उभी केलेली आहे ती नेमकी कशासाठी आहे? जी पोलीस भरती आपण करत असतो आणि लाखो पोलिसा भरती करून आपण त्यांच्यावरती खर्च करत असतो, ही लोकं नेमकी कशासाठी आहेत? जर अशा पद्धतीने एन्काउंटर जर होणार असतील तर ह्या सगळ्या यंत्रणा नेमक्या कशासाठी आहेत? दुसरं असं की महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा राज्य आहे <clears throat> आणि अशा पद्धतीनं आजपर्यंत अनेक वेगवेगळे निर्णय सर्वप्रथम राज्यामध्ये लागू झालेले आहेत, महाराष्ट्रात लागू झालेले आहेत. शिक्षण क्षेत्रामधील अनेक मुद्दे सर्वप्रथम या ठिकाणी सुरू झालेले आहेत आणि त्याच्यानंतर देशाने त्या गोष्टी उचललेल्या आहेत. सर्व शिक्षा अभियान नावाचा प्रकार आहे, तो सर्वप्रथम महाराष्ट्र राज्यात सुरू झाला आणि त्यानंतर मग तो देशाने स्वीकारला. किंवा यासारख्या एक नव्हे दोन नव्हे तर अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या सर्वप्रथम राज्यामध्ये सुरू झाल्या, महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्या आणि महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्याच्या नंतर त्या देशाने उचललेल्या आहेत आणि देशाला दिशा देण्याची ताकद, भारत देशाला दिशा देण्याची ताकद या महाराष्ट्रात आहे आणि त्याच महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं आज अशा घटना घडत असतील आणि आम्ही अशा पद्धतीनं काहीतरी नवीनच आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करत असू तर मग हे चूक नाही का? हा प्रश्नसुद्धा प्रत्येकाने स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे.
जेव्हा एखादी घटना घडते ती गंभीर असते तेव्हा <clears throat> या राज्यातील या देशातील जनतेने थोडासा संयम ठेवण्याची सुद्धा आवश्यकता नाही का? गुन्हेगाराला शिक्षा ही व्हायलाच हवी, त्याला गंभीर आणि कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी. मी परत परत ते क्लिअर करत आहे, याबद्दल कुठलंही दुमत असण्याचं कारण नाही. अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा ही व्हायला हवी का? तर हो, शंभर टक्के व्हायलाच हवी. मात्र काही मुस्लिम राष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं चौकामध्ये फाशी देणं किंवा चौकामध्ये गोळ्या घालणं अशा पद्धतीचे काही शिक्षा आहेत आणि त्याच दिशेने आम्ही जात आहोत का किंवा आम्ही अराजकतेकडे जात आहोत का, त्याची ही सुरुवात आहे का, अशा पद्धतीने सुद्धा विचार व्हायला हवा. हा मुद्दा गांभीर्याने घ्यायला हवा. आणि त्यातल्या त्यात जी लोकं संविध संविधानिक पदावरती बसलेली आहेत, मग ते मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा गृह विभागाचे प्रमुख असतील किंवा इतर मंत्री असतील, यांची फार मोठी जबाबदारी आहे आणि त्यांनी हा मुद्दा फार गांभीर्याने घ्यायला हवा, संयमाने घ्यायला हवा होता. आणि कुठल्याही पद्धतीने या एन्काउंटरचं लगेचच काहीतरी सपोर्ट किंवा समर्थन करण्याची घाई करण्याची आवश्यकता नव्हती. अगोदर प्रकरण समजून घ्यायला होतं आणि त्यामध्ये जर काही काही दोषी असतील तर त्यांच्यावरती सुद्धा आरोपपत्र दाखल करायला हवं, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायला हवा आणि त्यांना सुद्धा शिक्षा व्हायला हवी. कारण अशा पद्धतीची प्रकरणं जर यायला लागली तर मग या देशामध्ये, या राज्यामध्ये जंगल राज येणार नाही हे सुद्धा तुम्ही सांगू शकणार नाही. ते कदाचित येऊ शकतं, त्याची सुरुवात ही असू शकते, त्याची नांदी या ठिकाणी होऊ शकते. दुसरं असं की एक आतंकवादी होता, मी त्या आता कुठलं एक नाव घेत बसणार नाही किंवा सविस्तर वर्णन करत बसणार नाही, मात्र एका आतंकवाद्यासाठी तुमच्या न्यायालयाची दरवाजे तुमच्या न्यायालयाचे दरवाजे मध्यरात्री उघडतात आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न होतो आणि त्यानंतर त्याला पहाटे फाशी दिली जाते. अशा पद्धतीने एका आतंकवाद्यासाठी <clears throat> तुम्ही तुमची न्यायालयाचे दरवाजे रात्रीच्या वेळी उघडता आणि त्याला न्याय देऊ पाहता. मात्र दुसरीकडे एक मुलगा आहे किंवा आरोपी आहे आणि जो विशेषतः महाराष्ट्रातला आहे, मराठी आहे, त्याने गुन्हा केला हे शंभर टक्के मान्य आहे, मात्र त्याच्यासाठी अशा पद्धतीनं न्यायालयाचे दरवाजे उघडण्याची आवश्यकता होती का? थोडासा वेळ देण्याची आवश्यकता होती का? संयम ठेवण्याची आवश्यकता होती का? आपण एका आतंकवाद्यासाठी अशा पद्धतीचा न्याय करण्याचा प्रयत्न करत असतो एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूला एका मराठी मुलाला त्याने गुन्हा केलेला आहे म्हणून त्याला डायरेक्ट आपण जर एन्काउंटर करणार असू तर हे कितपत योग्य आहे याचाही विचार होण्याची आवश्यकता आहे. आणि अशा पद्धतीनं जर मग काही प्रकरणं घडायला लागली आणि जर गंभीर गुन्हा आहे आणि न्यायालयामध्ये प्रकरण गेल्यानंतर फार दिवस लागतात, आमचा न्यायालयावरती विश्वास नाही किंवा न्यायालय न्यायच करेन अशा पद्धतीनं जर नाही आणि मग त्याला जर अशा पद्धतीनं जर गोळ्या घालायची सुरुवात जर झाली आणि अशी अनेक प्रकरणं जर समोर यायला लागली आणि त्याच्यामध्ये काही निष्पाप निरापराध लोकांना जीव गमवावा लागला तर त्याला जबाबदार कोण याचं उत्तरसुद्धा आता महाराष्ट्र शासनाने देण्याची आवश्यकता आहे. आपण महाराष्ट्र शासनाला विचारणार नाही तर मग नेमकं कोणाला विचारणार? कारण <clears throat> जबाबदार लोक तुम्ही आहात, तुम्ही शासन करते आहात, तुम्ही सत्तेवरती आहात, तुम्ही खुर्चीवरती आहात.
या राज्यातील जनता प्रश्न कोणाला विचारू शकते तर तुम्हाला विचारू शकते. तेव्हा या प्रश्नाचं उत्तर देण्याची आवश्यकता तुमची आहे की उद्याच्याला भविष्यामध्ये अशा पद्धतीने काही निरापराध निष्पाप काही लोकांची हत्या जर व्हायला लागली, एखाद दुसऱ्या व्यक्तीची जरी हत्या झाली तरी त्याला जबाबदार नेमकं कोण याचं उत्तर शोधण्याची आवश्यकता तुमची आहे. दुसरं असं की राजीव गांधी यांची जी हत्या झालेली होती त्याला जवळपास आता तीस पस्तीस वर्ष झालेली आहेत आणि तीस पस्तीस वर्षानंतर ज्यांची हत्या ज्यांनी हत्या केलेली होती ती महिला आजही जिवंत आहे आणि ती तिचं आयुष्य जगत आहे. मात्र तिचं एन्काउंटर अशा पद्धतीनं केलं गेलेलं नव्हतं हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. आणि तिची जी शिक्षा आहे तिला शिक्षा झाली, जन्मठेप झाली. जन्मठेप झाल्यानंतर <clears throat> ती एखाद्या एका तुरुंगामध्ये राहिली. तिची शिक्षा पूर्ण झाल्याच्या नंतर ती बाहेर पडली आणि शिक्षा बाहेर पडल्यानंतर ती आता एक सामान्य जीवन जगत आहे. सामान्य जीवन जगत असताना स्वतः राजीव गांधी यांचे जे कुटुंबीय आहेत, मग त्या सोनिया गांधी असतील, त्यानंतर राहुल गांधी असतील, प्रियांका गांधी असतील, या सर्वांनी त्या महिलेची सुद्धा भेट घेतल्याचे अनेक बातम्या आपण बघितलेल्या होत्या. त्याचे अनेक व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचले नसतील तर ते सुद्धा आत्ता समाज माध्यमामध्ये उपलब्ध आहेत, यूट्यूबवरती उपलब्ध आहेत किंवा वेगवेगळ्या चॅनलच्या पेजेसवरती उपलब्ध आहेत, ते सुद्धा आपण पाहू शकता. ती महिला आत्ता व्यवस्थित जीवन जगत आहे. तिने जो गुन्हा केलेला आहे त्याची शिक्षा भोगल्याच्या नंतर ती व्यवस्थित जीवन जगत आहे. मग अशा पद्धतीचा अधिकार या आरोपींना नव्हता का ज्यांचं एन्काउंटर झालेलं आहे किंवा चालू आहे, होत आहेत, <clears throat> त्यांना या पद्धतीनं आपण ट्रीट करू शकत नाहीत का? किंवा तीस पस्तीस वर्षापूर्वीची लोकं मग फार संयमी होती, व्यवस्थित होती असं आपण म्हणूया का? आणि आत्ताची लोकं ही कमी संयमी झालेली आहेत आणि लगेचच्या लगेच आपण एन्काउंटरची अपेक्षा करू शकतो. आणि कुणी जर एन्काउंटर केलेलं असेल, चुकीची गोष्ट केलेली असेल तरीसुद्धा आपण त्याचं समर्थन करणार असू का? आणि हे सगळं आपल्याला अराजकतेकडे आणि जंगलराजकडे घेऊन जाऊ शकतं का याचा सुद्धा आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. दुसरं असं की मग ते भाजपवरती काहीतरी दबाव होता वगैरे वगैरे त्या प्रकरणामध्ये मी पडणार नाही. मात्र <clears throat> हे संपूर्ण जे प्रकार आहे, जर अक्षय शिंदेने खरोखर जर गोळीबार केलेला असेल तर मग त्याची हत्या होणं किंवा त्याचं एन्काउंटर होणं हे योग्य आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु याच्यामध्ये शंका घ्यायला वाव आहे, कारण अशा पद्धतीच्या बऱ्याच घटना या देशामध्ये घडताना आपल्याला दिसत आहेत. आणि अशा पद्धतीनं मग जर एखाद्या आरोपीला मोकळं सोडून आणि त्याने काहीतरी गोळीबार केला असं भासून जर एन्काउंटर होत असेल तर ती गोष्ट शंभर टक्के चुकीची आहे. आणि या पद्धतीनं जर प्रकरणं वाढत गेली तर भविष्यामध्ये काही गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. तेव्हा चुकीच्या गोष्टीचं समर्थन आपण करू शकत नाही. चूक ही चूक असते आणि भारत देशाचं जे ब्रीदवाक्य आहे सत्यमेव जयते, सत्याचा नेहमी विजय होतो. तेव्हा आपण सत्याला धरून चालायला हवं.
ते प्रकरण घडलं, अत्याचार घडला, अक्षय शिंदेला शिक्षा व्हायला हवी होती का शंभर टक्के व्हायला हवी होती, त्याच्यामध्ये कसलंही दुमत असण्याचं कारण नाही. मात्र न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवूनच आपल्याला पुढं जावं लागेल. अशा पद्धतीनं जर एन्काउंटर व्हायला लागली आणि न्यायव्यवस्थेवरचा विश्वास जर उडायला लागला तर समाज म्हणून ते आपल्यासाठी धोक्याचं असू शकतं. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा माझा प्रयत्न होता. हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.